नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण अशा एक दोन कंपन्याबद्दल, चांगल्या कंपन्या आहेत, त्या दोन कंपन्याबद्दल आपण अगोदर डिस्कस करूयात. त्यानंतर तुम्हाला मी लास्टला त्या कंपनीबद्दल डिस्कस करतो की ज्या कंपनीबद्दल तुम्हाला मी थंबनेलवर असं सांगितलं आहे की थंबनेलवर की असा स्टॉक जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असेल तर आपण बर्बाद होऊ शकतो किंवा आपणाला मार्केटमधून एक्झिट होणं गरजेचं आहे. त्या त्या स्टॉकबद्दल मी तुम्हाला लास्टच्या लास्टच्या स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहे व्हिडिओच्या लास्टला. तो त्या अगोदर हे दोन स्टॉक मी तुमच्यासमोर सजेस्ट करणार आहे. हे दोन्ही पण स्टॉक खूप चांगल्या पद्धतीचे आहेत आणि त्या स्टॉकबद्दल आपण डिस्कस करूया. बघा, सर्वात प्रथम बघूयात या कंपनीचं नाव असे ग्लोबल एज्युकेशन लिमिटेड. एक एज्युकेशनबद्दल ही कंपनी आहे आणि एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करताना दिसून येते. म्हणजे शैक्षणिक क्षेत्र जर बघितलं तर आता खूप ग्रोथ होणार आहे आणि खूप ग्रोथ असणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रामधल्या या कंपनीला, तर ही कंपनी कधीही पण आपणाला चांगल्या टॉपवर राहण्याची शक्यता या कंपनीमधून दिसून येते आणि कंपनी खूप चांगल्या पद्धतीचे एक परफॉर्मन्स या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा वाटला म्हणून मी तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वात प्रथम बघूयात आपण स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर दोनशे सत्तर रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला आणि एका दिवसामध्ये ओव्हर रिटर्न जर बघितला तर एकदम फ्लॅटमध्ये दिसतो आपल्याला. आणि एका महिन्यात जर ओव्हर जर रिटर्न जर बघितला आपण तर अठरा पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला मायनस जातानाही सुद्धा दिसून येते. आणि मागील सहा महिन्याचा जर रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर या सहा महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास आपल्याला एकसष्ट पर्सेंटपर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न असे दाखवलेले दिसतात. आणि मागच्या काही दिवसामध्ये म्हणजे मार्केटला लिस्ट झाली कंपनी अकरा डिसेंबर दोन हजार वीस, म्हणजे वीस सोडून जर दिला तेवीसपासून एकवीसपासून जर पकडलं एकवीस पूर्ण बावीस तेवीस म्हणजे तीन वर्ष कंपनीला पूर्ण झालेली आहेत आणि कंपनीला जवळपास तीन वर्षामध्ये एक सातशे शहाऐंशी पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळवून दिला दिसतो मित्रांनो. असं काही नाही की स्टॉक आला तेव्हापासून गतीमध्ये एक वेळेस हा स्टॉक जवळपास तीस पस्तीस पर्सेंटपर्यंत डाऊनसुद्धा गेला होता आणि त्यानंतर या कंपनीनं बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बरोबर आहे. बरेच दिवस हा स्टॉक एका रेंजमध्ये होता, त्यानंतर या कंपनीनं काही कमी दिवसामध्येच उगाच एकाच वर्षामध्ये जवळपास या कंपनीनं बाराशे पर्सेंटपर्यंत दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस बाराशे पर्सेंट एका वर्षामध्ये खूप जास्त होतात मित्रांनो बघा. आणि त्यानंतर परत हा स्टॉक एक रेंजमध्ये होता आणि परत या स्टॉकनं एका रेंजमध्ये असून परत एक कमी दिवसामध्ये या स्टॉकनं जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट जवळपास हंड्रेड पर्सेंटच्या आसपास, हां बघा एकशे तेरा पर्सेंटपर्यंत परत एका या कंपनीनं एकाच वर्षामध्ये परत रिटर्न मिळून दिला दिसतो. म्हणजे खूपच या स्टॉकमध्ये तेजी येऊ शकते कारण की एज्युकेशनमध्ये ही कंपनी काम करताना आपल्यासमोर दिसून येते. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. तर या स्टॉकचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो इनकॉर्पोरेट म्हणजे ही कंपनी जवळपास दोन हजार अकरापासून ही कंपनीची निर्मिती झालेली आहे आपल्याला दिसून येते. आणि Global Education Limited is And education service and consultancy provide. He company एक एज्युकेशनमध्ये काम करताना आपल्याला नजरेसमोर दिसते. मार्केट कॅपचा जर विचार करूया तर फक्त पाचशे छेचाळीस करोड या कंपनीचं मार्केट कॅप आपल्या नजरेसमोर दिसते. करंट प्राईस जर बघितले तर दोनशे अडुसष्ट करंट प्राईस आहे आपल्याला. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर जवळपास आपल्याला पंधराचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे एक कमी याच्यामध्ये आपल्याला ही इन्व्हेस्टमेंटच्या लायकीची दिसते. करू शकतो एकदम स्वस्तामध्ये आपल्याला हा स्टॉक आताही सुद्धा पडू शकतो, बरोबर आहे. मित्रांनो, डिव्हिडंड खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी देताना दिसते. जवळपास दीड पर्सेंटपर्यंत, एक पॉईंट एकोणपन्नास पर्सेंट म्हणजे दीड पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते आपल्याला. म्हणजे या कंपनीचं जर आता जर इन्व्हेस्टमेंट जर केली तर या कंपनीचा आपल्याला डिव्हिडंडनं खूप फायदा असा होऊ शकतो. येत्या काळामध्ये दीड पर्सेंट डिव्हिडंड म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते कंपनी. आणि आर ओ सी बघितलं कंपनीचं तर चोपन्न पर्सेंटपर्यंत आणि आर ओ सी ब आर ओ ई बघितलं तर चाळीस पर्सेंटपर्यंत. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला पाचचा दिसतो. म्हणजे आर ओ सी आणि आर ओ ई बघितलं तर कंपनी खूपच चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देताना आपल्याला दिसत आहे. या कंपनीचा एक वेळेस आपण मार्केट कॅपचा जर विचार करूया तर सेल बघूया दोन करोड, त्याच्यानंतर पाच करोड, त्याच्यानंतर अकरा करोड, सव्वीस करोड, बत्तीस, तीस, सदतीस, सॉरी सत्तावीस, सव्वीस, एकोणचाळीस, बासष्ट आणि शहात्तर. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसत आहे सेलमध्ये. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर एक करोड, एक करोड, तीन, पाच, सात, सात, आठ, तीन, अकरा, तेवीस आणि लास्टला आता पस्तीस येण्याची शक्यता म्हणजे आहे. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देताना आपल्या नजरेसमोर दिसते. आपण बॅलन्स शीटचा जर विचार करूया तर कंपनीचं बघू शकतो. इथं जर विचार केला तर कंपनीवर एकही रुपया कर्ज नाही मित्रांनो. बघा, एकच वेळेस कंपनीनं तीन करोडचं कर्ज घेतलं होतं, तेव्हापासून कंपनी झिरो कंपनीवर कर्ज आहे, म्हणजे एकदम कर्जमुक्त कंपनी आहे म्हटलं तरी चालते. कर्जमुक्त कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायलाच आवश्यकता आहे, करणंच गरजेचं आहे, कारण की या कंपनीवर कर्जच नाही. जेवढा इन्कम आला तेवढा इन्कम मिळणार आपल्याला, बरोबर आहे. त्याला कोणाला देणं कर्ज देणंच नाही या कंपनीवर, एक तर झिरो कर्ज आहे. तर आपल्या अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि रिझर्वचा जर विचार करूया तर अडुसष्ट करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा आहे या कंपनीकडे, बरोबर आहे. तर आपण शेअर होल्डिंग पॅटर्नचा या कंपनीबद्दल विचार करूयात तर शेअर होल्डिंग पॅटर्न अवेलेबल नाही आहे, तर तुम्हाला मी गुगलवर नंतर अपडेट करेल. बघा, आपण विचार करू शकतो इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण इथं थोडी कॅपिटलनं आपण इथून सुरुवात करू शकतो, कारण कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे, कंपनीचं मार्केट कॅप आणि कंपनी पण खूप छोट्या पद्धतीनं आणि एज्युकेशनमध्ये कंपनी काम करताना दिसते. म्हणजे भविष्यात या कंपनीला चांगल्या पद्धतीचा स्कोप असणार आहे. तर त्यासाठी आपण आताच या स्टॉकमध्ये आपली थोडी कॅपिटल टाकून लाँग टर्मसाठी चालण्याचा निर्णय आपण घेऊ शकतो. चला नेक्स्ट स्टॉकबद्दल बघूयात. नियोजन केमिकल लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर तेराशे सत्तर रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला मित्रांनो. एका दिवसामध्ये जवळपास या कंपनीना एक अडीच पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दिसतो. मॅक्सचा जर विचार केला एका महिन्याचा तर आपल्याला सहा पर्सेंटपर्यंत मायनस दिसते. सहा महिन्यामध्ये बघितलं तर तेरा ते चौदा पर्सेंटपर्यंत आपल्याला मायनस दिसते कंपनी.
आणि मार्केटला लिस्ट झालेली आहे कंपनी दहा मे दोन हजार एकोणीस, म्हणजे एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस कंपनीला पाच वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि पाच वर्षामध्ये कंपनीने एक चारशे बावीस पर्सेंटपर्यंत म्हणजे चांगल्या पद्धतीचा रिटर्न आपल्याला दिसून दिलेला आहे, आपल्याला कळून दिलेला आहे. बघा, एक कमी दिवसामध्ये या कंपनीला जवळपास आपल्याला पाचशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंटपर्यंत ही रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि त्यानंतर आपल्याला आता ही कंपनी डिस्काउंटला जरी म्हटलं तरी तीस पस्तीस पर्सेंटपर्यंत जवळपास, हो पस्ती पंचवीस ते सव्वीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी आता डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसते. एक केमिकलची कंपनी आणि चांगल्या पद्धतीची कंपनी, या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. कंपनीचं फंडामेंटल चेक करत असताना आपल्यासमोर दिसते मार्केट कॅपचा जर विचार करूया तर तीन हजार सहाशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर तेराशे सत्तर रुपये करंट प्राईस दिसते आपल्याला. स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे नऊचा स्टॉकचा पी दिसतो मित्रांनो. थोडा आपल्याला एक हाय लेवलला थोडासा दिसतो आपल्याला, पण लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर थोडी कॅपिटल टाकून आपण चालू शकतो. डिव्हिडंडसुद्धा ती एवढी कंपनी छोटी असताना झिरो पॉईंट बावीस पर्सेंटपर्यंत आपल्याला डिव्हिडंडसुद्धा दिसते. आर ओ सी बघितला कंपनीचा तर तेरा पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितलं तर जवळपास दहा पर्सेंटचा दिसतो आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला दहाचा दिसतो. कंपनी सेल कशा पद्धतीने मिळवते मिळवते आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीने कंपनी मिळवते याच्यावर आपण नजर टाकली तर आपल्या नजरसमोर येऊ शकते. बघा, सेलमध्ये बघूयात आपण इथं मार्च दोन हजार चौदाचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला चौऱ्याहत्तर करोड, त्यानंतर चौऱ्याऐंशी, शंभर, त्याच्यानंतर एकशे दहा, एकशे एकसष्ट, त्याच्यानंतर दोनशे एकोणचाळीस, तीनशे सहा, त्याच्यानंतर तीनशे छत्तीस, चारशे सत्त्याऐंशी आणि सहाशे शहाऐंशी आणि सहाशे पंच्याण्णवपर्यंत आपल्याला सेल या कंपनीचा दिसते. चांगल्या पद्धतीचा सेल आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर पाच करोड, आठ करोड, अकरा करोड, एकवीस, एकोणतीस, एकतीस, पंचेचाळीस, पन्नास आणि तेहतीस, म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटही चांगली कमवताना आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीने या कंपनीचा असेल तर कुठलाही कंपनीचा शेअर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करणार ना की तो शेअर डाऊन येणार, बरोबर आहे. आपण या कंपनीचा कर्जाचा जर विचार करूया तर चारशे एकोणऐंशी करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व जर बघितलं तर चारशे बहात्तर करोड आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये कंपनीवर कर्ज तेवढंच आहे. या कंपनीवर जास्त कमीही नाही कर्ज आणि जास्तही नाही, पण कर्ज थोड्या प्रमाणात आहे असं आपण गृहीत धरूयात. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्नचा विचार जर केला तर प्रमोटरकडे छप्पन पर्सेंटपर्यंत, जवळपास सत्तावन्न पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास साडेचार पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास तेवीस पर्सेंटच्या आसपास आहेत आणि पंधरा पर्सेंट फक्त पब्लिककडे माल आहे. विचार करा मित्रांनो, बाकी उर्वरित चौऱ्या जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशी टक्के ही कोणाकडे, पंच्याऐंशी टक्के ही इन्व्हेस्टर लोकांकडे इन्व्हेस्टमेंट आहे आणि फक्त पंधराच टक्के ही आपल्याकडे पब्लिककडे. म्हणजे हिचा विचार करू शकतो या कंपनीमध्ये किती दम असू शकते, एवढी इन्व्हेस्टमेंट या लोकांनी आपली होल्डिंग वाढवून ठेवलेली आहे, बरोबर आहे. तर चांगल्या पद्धतीचा हाही स्टॉक आहे आणि या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण लॉंग टर्मसाठी करू शकतो.
मध्ये, बरोबर आहे. आणि तेव्हापासून जर बघितलं तर चाळीस पर्सेंटपर्यंत कंपनी आत्ताही आपल्याला एक मायनसमध्ये दिसताना दिसते. एक वेळेस अशी होती मित्रांनो, एक दोन हजार दहापासून कंपनी जवळपास दोन हजार वीसपर्यंत म्हणजे एक दहा वर्षामध्ये कंपनी पंच्याण्णव टक्के ही डिस मायनसमध्ये गेली होती कंपनी, बरोबर आहे, एकदम डीपमध्ये गेली होती. आणि इथली मायनसमध्ये कंपनी जात असताना अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. बघा कंपनीचं चार्ट कर जर बघितलं तर आपण इथं आपण नव्वद टक्के आपण इथंच विचार करू शकतो की चार्टमध्ये जर एवढी जर आपल्याला वोलेटाईल दिसत असेल तर आपण बाकीचं नेचर काय बघू शकतो. या कंपनीचं काम इथंच कळते ना आपल्याला, चार्टवरच सम समजू शकतं की आपल्याला की एक दहा वर्षापर्यंत कंपनी मायनस आणि तेही एकदम पंच्याण्णव टक्क्यापर्यंत मायनस जाती, तर अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं मित्रांनो हे योग्य नाही आहे. बघा हे कुठलंही हां त्या गो ही इन्व्हेस्टमेंट ही गिरावट या गिरावटीचा कोणी लक्षात घेत नाही, हे प्रॉफिट बघतात. हे प्रॉफिट बघून जे आपण जे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो ना हे धोक्याचं असू शकते. बघा एकच वेळ अशी होती मित्रांनो, परत या कंपनीनं चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवला होता. बघा एक कमी दिवसामध्ये या कंपनीनं जवळपास एक्झिट जर बघितलं ना तर लक्षात येतं आपल्या जवळपास चारशे पाचशे एक हजार पर्सेंटपर्यंत एका वर्षामध्ये, बरोबर आहे. पण त्याच्यानंतर परत ही परत कंपनी किती डाऊनमध्ये गेली होती बघा, परत इथून परत खाली कितीतरी पडली होती, परत वर गेली, आता परत खाली येऊ शकते. हे ऑपरेटरचं काम आहे. हे एक आपल्या साधारण इन्व्हेस्टर लोकांचं एक तुमच्या आमच्यासारखं या कंपनी अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे आपल्यासाठी तरी योग्य नाही. तर बघा चार्ट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल हा स्टॉक इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे की नाही. तर त्या अगोदर आपण या स्टॉकचा आता फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आपण प्रत्येक वेळेस फंडामेंटल का चार्ट आपण स्टॉकचं चेक करतो की फंडामेंटलहून आपण डिसाईड करू शकतो की कंपनीचं काम कशा पद्धतीने चालले आहे आणि कंपनीला इन्कम वगैरे कशा पद्धतीचा मिळत आहे. तर आपण या स्टॉकचं एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात, त्या त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की खरोखर हा चार्ट खाली जाण्याचं काय कारण असू शकते. मित्रांनो कंपनी ग्रीन एनर्जीमध्ये काम करते. कंपनीचा बिझनेस जर विचार केला तर भविष्यात कंपनीचा बिझनेस वाढू शकतो, बरोबर आहे. वाढण्याचा एक गती आहे या बिझनेसला, पण कंपनीचं मॅनेजमेंट खूप खराब असणार, त्याचमुळे ह्या स्टॉक इथली इथल्या खाली गिरावट या स्टॉकची, बरोबर आहे. चोवीसशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आपल्याला मित्रांनो. स्टॉकचा पी जर बघ सॉरी करंट प्राईस जर बघितलं तर पंचवीस आणि स्टॉकचा पी जर बघितला तर चौऱ्याऐंशी आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. आणि मित्रांनो जर आर ओ सी बघितलं तर फक्त सात पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर इथं फक्त एक पर्सेंटपर्यंत मित्रांनो इथंच आपल्याला कळते की कंपनी काय काम करते आणि कंपनी कसा रिटर्न देता कसा रिटर्न देते कंपनी. आर ओ सी आणि आर ओ ई बघितलं तर काहीच नाही ना, एक सात पर्सेंट आणि एक दोन पर्सेंट म्हणजे खूपच कमी कंपनी हे करताना दिसते आपल्याला. तर इथंच आपल्या लक्षात येऊ शकते की कंपनीचं कामकाज कशा पद्धतीने. सेलचा जर विचार करूयात तर सेल बघू शकतो आपण मार्च दोन हजार चौदाला एक चारशे तेरा होता आणि आता जर लेटेस्ट जर बघितलं तर दोनशे सत्त्याऐंशी, म्हणजे दोन हजार चौदामध्ये आणि आता लेटेस्ट जर बघितलं तर दोनशे अडीचशेपर्यंत, म्हणजे किती निम्म्याच्याही पेक्षा निम्म्यामध्ये कंपनीने मायनसमध्ये आहे. लक्षात येते का तुमच्या? चारशे तेरा, त्याच्यानंतर तीनशे चाळीस, त्यानंतर दोनशे शहाण्णव, तीनशे आठ, तीनशे ऐंशी, तीनशे सत्तावन्न, तीनशे तेवीस, त्याच्यानंतर तीनशे, त्याच्यानंतर आता जर बघितलं तर आपणाला कंपनी अडीचशे पर अडीचशे करोडपर्यंत आपणाला दिसते. चारशे करोडहून कंपनी अडीचशे करोडवर आलेली आहे, बरोबर आहे. आणि आपण इन या कंपनीचा जर नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर बघू शकतो आपण सुरुवातीला दोन करोड, त्याच्यानंतर दोन करोड मायनस दोन करोड मायनस शहाण्णव करोड मायनस, त्यानंतर एकाहत्तर करोड मायनस एकोणपन्नास करोड मायनस आणि वीस करोड प्लसमध्ये, डबल सत्तावन्न करोडनं मायनस छत्तीस करोडनं प्लसमध्ये आणि तेहतीस करोडनं आणि पंचेचाळीस करोडनं डबल प्लसमध्ये. येते ना लक्षात आता मी काय सांगायलो तर कंपनी बघा किती मायनसमध्ये कंपनी आहे, सगळं नेट प्रॉफिट या कंपनीचं मायनस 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 जाताना आपल्याला दिसून येते. आणि कंपनीचं जर बॅलन्स शीटवर नजर टाकली तर कंपनीवर कर्ज वगैरे बघूयात आपण कशा पद्धतीचं कर्ज कर्ज बघू शकतो मित्रांनो. इथं कर्ज आठशे किती आठशे पंचेचाळीस करोड या कंपनीवर कर्ज आहे. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर मायनसमध्ये रिझर्व्ह आहे, एकशे पंचेचाळीस रिझर्व्ह मायनस आहे. म्हणजे काय विचार करू शकतो आपण, रिझर्व्ह कं कंपनीवर मायनस आहे आणि कर्ज कंपनीवर भरपूर असं कर्जही सुद्धा आपल्याला दिसून येते. इन्व्हेस्टरचा जर प्रॉब्लेम विचार केला तर प्रमोटरकडे एक जवळपास तीस पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास एक पॉईंट तीस पर्सेंट एकोणतीस पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अडीच पर्सेंटपर्यंत आहे. आणि मित्रांनो पब्लिककडे जर विचार केला तर सहासष्ट पर्सेंटपर्यंत पब्लिककडे, म्हणजे पब्लिककडे जास्त आहे, म्हणजे तुमच्या आमच्याकडे जास्त आहे. म्हणजे आपण वेडे लोक आहोत, आपण इन्व्हेस्टमेंट अशा स्टॉकमध्ये करतो म्हणून आपल्याकडे जास्त आहे आणि या या इन्व्हेस्टर लोकांकडे इन्व्हेस्टमेंट कमी आहे. बघा कुठल्याही, आता मी एकच सांगतो, पन्नास टक्के ज्या स्टॉकमध्ये ज्या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग पन्नास टक्के असते अशा स्टॉकसोबत आपण चालायचं असते. पन्नास टक्क्याच्या वर किती असली तरी चालते, पन्नास टक्क्याच्या खाली ज्या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग आहे अशा स्टॉकमध्ये आपण एंट्री घ्यायचीच नाही. मला एक सांगा, एंट्री घ्यायसाठी आपल्याला एकच स्टॉक आहे का? किती आठ हजार कंपन्या आहेत आपल्या मार्केटला लिस्ट, बरोबर आहे, त्याच्याहूनही जास्त. मग आपल्याला एक आणि दोन कंपनी अशा कंपन्या आपण का निवडायच्या आणि आपण अशा कंपन्यामध्ये का आपली इन्व्हेस्टमेंट करायची मला सांगा. ज्या कंपनीमध्ये प्रमोटर जर पन्नास टक्के नसेल अशा कंपनीमध्ये आपण अजिबात इन्व्हेस्टमेंट करायची नाही. प्रमोटरकडे जवळपास प बत्तीस पर्सेंट होती, त्याच्यानंतर कमी कमी करत कंपनी प्रमोटर आपली होल्डिंग कमी करत आहे. जर जर मालकाचाच कंपनीवर विश्वास नसेल, भरोसा नसेल तर आपण का भरोसा ठेवू शकतो अशा कंपनीवर, बरोबर आहे. सहासष्ट पर्सेंट आपल्या पब्लिककडे, म्हणजे बाकी जर विचार केला तर आपल्याकडे खूप रिस्क आहे. अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मला तरी योग्य वाटत नाही मित्रांनो. बघा चार्टकडे बघितल्यानंतर लक्षात येतं, असाच चार्ट जर दिसला तर आपण डोक्यामध्ये असंच घ्यायचं की आपल्याला अशा स्टॉकसोबत कधीच इन्व्हेस्टमेंट करायची नाही, अशा स्टॉक स्टॉकसोबत आपल्याला कधीच चालायचं नाही. मित्रांनो एका सरांनी मला कमेंट केली म्हणून तुमच्यासमोर हा मांडण्याचा मी प्रयत्न केला, म्हणजे तुम्हालाही सीख मिळते अशा स्टॉकसोबत की खरोखर असे स्टॉकसुद्धा कंपनीमध्ये मार्केटमध्ये असे स्टॉक लिस्ट असतात. आणि आपण ही तेजी लास्टची तेजी बघून कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न बघून आपल्याला कोणीतरी उगाच सांगितलेलं असतं की खूप भयानक तेजी आहे आणि खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रीनमध्ये काम करते, पण कंपनीचं मॅनेजमेंट जर बघितलं तर खूपच लो कंपनीचं मॅनेजमेंट दिसते आपल्याला. अशा स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची नाही आपल्याला. ऑल खूप साऱ्या अशा चांगल्या चांगल्या कंपन्या तुम्हाला मी सजेस्ट केलेल्या आहेत आणि आणखीनही खूप स कंपन्याबद्दल डिस्कस करायचं बाकी आहे आपल्याला, पण अशा कंपनीमध्ये डिस्कस करू नका. एका सरांनी कमेंट केली होती म्हणून मी तुमच्या समोर हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर जर ते सर जर व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला सर तुमच्याकडे जर ऑलरेडी तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केलेली असेल अशा स्टॉकमध्ये तर हा स्टॉक लॉसमध्ये तुम्ही विकू नका. थोडा थोडा वेळ थांबा, कारण ग्रीनमध्ये आणखीन वाढू शकतो हा थोडाफार प्रमाणात, पण तुम्ही तुमच्या लेवलला आले तर ह्या हा स्टॉकमधून तुम्ही एक्झिट होऊन आणखीन ग्रीन स्टॉकबद्दल खूप कंपन्या तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेल्या आहेत, त्या कंपनीमध्ये चांगल्या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करा, लॉसमध्ये विकू नका. आणि अशा स्टॉकमध्ये परत परत इन्व्हेस्टमेंट कुणीच करू नये असं मला तरी वाटते, कारण की खूप मार्केटला चांगल्या चांगल्या पद्धतीच्या कंपन्या आहेत आणि मीही तुम्हाला बऱ्याच कंपन्याबद्दल डिस्कस केलेलं आहे. तर अशा स्टॉकपासून आपल्याला थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.